आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
Parbhani जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देण्यात येणारी थकीत 18 कोटी रुपयाची पीक विम्याची आर्थिक मदत येत्या 15 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार असल्याचं कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधानसभेत सांगितलंय. आमदार राजेश विटेकर यांच्या लक्षवेधी प्रश्नाचं उत्तर देताना ते बोलत होते. परभणी जिल्ह्यातील जवळपास 43,960 शेतकऱ्यांना उर्वरित आर्थिक मदत देण्यासाठी ICICI Lombard कंपनीविरोधात विभागीय आयुक्तांकडे सुनावणी सुरू करण्यात आली आहे, असंही यावेळी कोकाटे यांनी सांगितलं. दरम्यान आमदार राजेश विटेकर यांनी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या प्रश्नावर आवाज उठवल्यामुळं शेतकऱ्यांनी आमदार राजेश विटेकर यांचे आभार मानले आहेत. बच्चू कडू यांनी केलेल्या अन्नत्याग आंदोलनाच्या वेळी राज्य शासनाच्या वतीनं शेतकरी कर्जमाफीची प्रक्रिया तात्काळ सुरू करण्याबाबत लेखी हमी देण्यात आली होती. शिवाय याबाबत 3 जुलै रोजी संबंधित विभाग असलेल्या मंत्र्यांच्या दालनामध्ये शेतकरी कर्जमाफीबाबत बच्चू कडू यांच्या समवेत सकारात्मक बैठक देखील पार पडली. कर्जमाफीची प्रक्रिया राज्य शासनाच्या वतीनं सुरू असताना जिल्ह्यातील मध्यवर्ती बँक, सहकारी बँका व शासकीय बँका आपले अधिकारी व कर्मचारी पाठवून शेतकऱ्यांवर पीक कर्जाचे पैसे भरण्याबाबत दबाव आणला जात आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन किंवा त्यांच्या घरी जाऊन त्यांना धमकावणाऱ्या बँक अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना तात्काळ आवर घालावा अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी शिवलिंग बोधने, उद्धव गरुड, अंकुश गिरी, वैभव संघई, शंकर दामोदर, केशव जाधव, सूर्यकांत आगलावे आदींच्या.
सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनानंतर सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफीबाबत सकारात्मक पावलं उचलले आहेत. याबाबत 3 जुलै रोजी मंत्रालयामध्ये संबंधित विभागाच्या मंत्र्यासोबत बैठक झालेली आहे. परंतु परभणी जिल्ह्यातील जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, सहकारी बँका असतील, शासकीय बँका असतील, या बँका शेतामध्ये जाऊन त्या शेतकऱ्यांना म्हणतायत की तात्काळ कर्ज भर, त्याशिवाय म्हणतायत की नवं जुनं करून दे, नाही तर म्हणतायत की तुझं खातं NPAमध्ये जाईल. नवं जुनं करायला आमची हरकत नाही, परंतु जर नवं जुनं करण्यात आलं तर तो शेतकरी कर्जमाफीच्या योजनेत बसणार नाही. वरून शासकीय योजना चालू असताना, प्रयत्न चालू असताना इथले बँक कर्मचारी आणि अधिकारी शेतकऱ्यांच्या शेतावरती जाऊन धमकी द्यायचा प्रयत्न करतात, हे अत्यंत चूक आहे. या असल्या बँक कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना तात्काळ आवरा असं पत्र आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना दिले. त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की उद्याच्या उद्या आम्ही सगळ्या बँकेची बैठक लावून त्यांना आम्ही सक्तीची वसुली करण्याबाबत निर्देशित करू की तुम्ही सध्या सक्तीची वसुली करू नये.
शासकीय बँकेमध्ये जर एखादा व्यापारी गेला तर त्या व्यापाऱ्याला कॉफी पाजून म्हणतात की तू किती दिवसात कर्ज भरणार आहे, पण शेतकऱ्याच्या बांध्यावरती जाऊन धमकी द्यायचं काम जिल्ह्यातल्या बँका करत आहेत. माझा आपल्या माध्यमातून सर्व बँकेच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्याला एक नम्र आव्हान आहे की विनाकारण ह्या भानगडीत पडू नका. शेतकरी रुमणे घेऊन मागं लागतील तेव्हा बँकेत बसणं अवघड जाईल.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. 2008 पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education, MBBS, BDS, BAMS, BHMS, BPTH साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क: देशमुख हॉटेल परिसर, व्यंकटेश नगर, कारेगाव रोड, Parbhani. मोबाईल 9767571537 आणि 968996900.
शेतकऱ्यांनी रोजगार हमी योजनेअंतर्गत विहीर, गायगोठा, घरकुलं अशी अनेक कामं पंचायत समिती अंतर्गत केल्याचं अधिकारी सांगतात. 2024 पर्यंतची बिलं अदा केल्याचं देखील सांगण्यात येतं. या कामाचं कुशल बिल शेतकऱ्यांच्या पदरी आणखी देखील पडलेलं नाही. काही शेतकऱ्यांच्या विहिरी 2021 ते 2024 या वर्षामध्ये पूर्ण झालेल्या असून शेतकऱ्यांनी या कार्यालयाचे उंबरे झिजवून अद्यापही या शेतकऱ्यांना विहिरीचे बिलं मिळालेले नाहीत. हे बिलं का मिळाले नाहीत असा सवाल करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आज उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना घेराव घालून सवाल विचारलाय. जोपर्यंत शेतकऱ्याची बिल खात्यात पडत नाही तोपर्यंत आम्ही या कार्यालयातून उठणार नाहीत असा पावित्रा शेतकरी संघटनेनं घेतला. यावेळी जिल्हाध्यक्ष किशोर डगे यांनी अधिकाऱ्यांना चांगलीच सुनावली. तर आंदोलनामध्ये रामप्रसाद गमे, प्रसाद गरुड, माऊली शिंदे, नागेश दुधाटे, राम दुधाटे, मुंजाभाऊ लोंढे, हनुमान चांगभले, विष्णू दुधाटे, उद्धव जवंजाळ आदींनी सहभाग नोंदवला. शेवटी प्रशासनानं पोलिसांना पाचारण करून या आंदोलकांना ताब्यात घेतलं.
संघटनेच्या वतीनं आम्ही इथं सीओ कार्यालयामध्ये आम्ही ठिय्या लावून बसलेलो आहोत. एकीकडे सीओ साहेब म्हणतायत की विहिरीचे जे आणि घरकुलाचे जे पैसे आहेत ते 2024 पर्यंत आम्ही क्लिअर केलेले आहेत, परंतु असं झालेलं नाही. ज्या शेतकऱ्यांनी 2021 मध्ये विहिरी पूर्ण केलेल्या आहेत अशांचे देखील अद्यापही कुशलचे बिल मिळालेले नाही. ते शेतकरी आणि एकीकडे गाईला राष्ट्रीय माता म्हणून यांनी दर्जा दिलेला आहे, गोठा बांधायला लावायलेत, गाय पालन करायला लावायलेत आणि सरकार जे मदत द्यायली गोठ्यासाठी ते अधिकारी मात्र गाईच्या नावानं सुद्धा 20-20 25-25 हजार रुपये घेतल्याशिवाय त्या गोठ्याला मान्यता देईन, त्याचे बिल टाकण्यात, घरकुलाचे पैसे सुद्धा 20,000 रुपये घेतल्याशिवाय ते अनुदान द्यायला तयार नाहीत. असं सगळं असताना या राज्यामध्ये सगळ्या ग्रामीण भागामधले गावगाड्यातले माणसं सगळे अबेल आहेत, कष्टकरी परेशान आहेत. असं असताना आम्ही इथं येऊन बसलेलो आहोत. जोपर्यंत 2021 पासून ते 24 पर्यंतचे आमचे पैसे मिळणार नाहीत विहिरीचे, गोठ्याचे आणि घरकुलाचे, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत. हे आमचा निश्चय आम्ही करून इथं आलेलो आहोत.
शासनाच्या 30 जून 2025 रोजीचा शासन निर्णय पूर्णतः रद्दबातल करावा यासह अन्य मागण्यांसाठी इंडियन मेडिकल असोसिएशननं देशव्यापी आंदोलन पुकारलं आहे. या आंदोलनाचा पहिला टप्पा यशस्वीरित्या पूर्ण झालेला असून दुसऱ्या टप्प्यामध्ये 11 जुलै रोजी परभणी जिल्ह्यातील आरोग्यसेवा दिवसभर बंद राहणार असून त्यांनी काम बंद आंदोलन पुकारणार असल्याची माहिती परभणी जिल्हा IMAचे अध्यक्ष डॉक्टर राजगोपाल कालानी यांनी दिली आहे. शुक्रवारी जिल्ह्यातील संपूर्ण आरोग्यसेवा बंद राहणार आहे. आंदोलन सकाळी 8 वाजता सुरू होऊन दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजेपर्यंत सुरू राहणार असल्याची माहिती देखील डॉक्टर कालानी यांनी दिली. परभणी शहरातील शिवसेनेच्या वतीनं साखळा प्लॉट माऊलीनगर येथील रस्त्यावर नाल्याच्या मूलभूत सुविधांसाठी महापालिका आयुक्त कार्यालयाला घेराव आंदोलन करण्यात आलं. काही दिवसापूर्वी परभणी शहरामध्ये माऊलीनगर येथील रस्त्याची दुरावस्था व विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. त्यावेळी संबंधित अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन देऊन या मागण्या लवकर पूर्ण करू असं सांगितलं होतं. मात्र आजही या मागण्या पूर्ण न झाल्यानं माऊलीनगर येथील नागरिकांनी महापालिका आयुक्त कार्यालयाला घेराव घातला. महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव यांनी या ठिकाणी नागरी सुविधा देण्यात येतील असं सांगितलं.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. मोबाईल 9975512126.
बीड येथील शनिवार पेठेतील राम फटाले यांनी डॉक्टर जाधव सावकार यांच्या जाचाला कंटाळून 6 जुलै रोजी आत्महत्या केली आहे. ते छोटासा कपड्याचा व्यवसाय करत होते. त्यांनी सावकाराकडून 2.5 लाख रुपये 10% घेतले व त्याची व्याजासह परतफेड कोरोना काळात त्यांनी केली. मात्र डॉक्टर जाधव यांना पैसे परत करूनही ते दर महिन्याला 25,000 रुपये मागत होते. या त्रासाला कंटाळून फटाले यांनी आत्महत्या केली आहे. या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी ऑल इंडिया भावसार क्षेत्रीय महासभेच्या वतीनं मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यात सद्यस्थितीमध्ये खरीप हंगामाच्या अनुषंगानं जिल्हास्तरीय भरारी पथक व निरीक्षकामार्फत अचानक रासायनिक खतं, बी बियाणे व कीटकनाशके कृषी केंद्राची तपासणी करण्यात आली. अनियमितता आढळलेल्या केंद्रांची 8 जुलै रोजी सुनावणी होऊन ज्या केंद्रांनी अनियमितता करून त्याबाबतचा अहवाल पूर्तता सादर केले नाही त्यांचे विक्री परवान्यावर कारवाई करण्यात आल्याचं जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण यांनी कळवले. यामध्ये मैनापुरी कृषी सेवा केंद्र आडगाव, Anjali fertiliser Jintur, Hariom traders Charthana हे 15 दिवसासाठी निलंबित केले. तर वैष्णवी कृषी सेवा केंद्र गंगाखेड 30 दिवस, भगवान बाबा कृषी सेवा केंद्र गंगाखेड 15 दिवस, गणेश कृषी सेवा केंद्र चारठाणा 7 दिवस, ओंकार कृषी केंद्र आडगाव 15 दिवस, हरिओम ट्रेडर्स चारठाणा 30 दिवस, भगवान बाबा कृषी सेवा केंद्र गंगाखेड 15 दिवस, सारू कृषी केंद्र पूर्णा 30 दिवस, समर्थ ॲग्रो एजन्सी पूर्णा 30 दिवस, बाबाराव आप्पा एकलारे पूर्णा 30 दिवस, गणेश कृषी सेवा केंद्र चारठाणा 7 दिवस, हरिओम ट्रेडर्स चारठाणा 30 दिवस, तर गणेश कृषी सेवा केंद्र चारठाणा यांच्यावर 7 दिवस निलंबित करण्यात आल्याची माहिती दौलत चव्हाण यांनी दिली आहे. सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करावी व राज्यातील निकषपात्र विनाअनुदानित शाळा वर्ग आणि तुकड्यांना प्रचलित अनुदान सत्रानुसार अनुदान द्यावं. राज्यातील खाजगी इंग्रजी माध्यमाच्या शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सेवा संरक्षण व यथानियम वेतन देण्यात यावं. या व इतर मागण्यांच्या पूर्ततेसाठी मराठवाडा विभागातील सर्व शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर आज 10 जुलै रोजी मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं एक दिवसीय धरणं आंदोलन करण्यात आलं. मराठवाडा शिक्षक संघाचे पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणीच्या HRC संस्थेच्या वतीनं आज 10 जुलै रोजी जिंतूर तालुक्यातल्या सांगळेवाडी येथील निराधार विधवा ताईला उदरनिर्वाहासाठी शेळी व 2 करडू भेट देण्यात आले. तसंच पितृछत्र हरवलेल्या मुलींचं शैक्षणिक पालकत्व स्वीकारून शैक्षणिक किट देण्यात आलंय. याप्रसंगी प्राचार्य बळीराम मोटाने, सुरेंद्र पाथरीकर, डॉक्टर पवन चांडक, प्रकाश दुबे, चंद्रकांत राजुरे, दिनकर घुंगे, शंकर पुंड व गावातील नागरिकांची उपस्थिती होती. परभणी शहरात दुचाकी चोरणारा चोरटा पोलिसांनी गजाआड केलाय. बसस्थानक परिसरातून चोरीला गेलेल्या दुचाकीसह त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलीस अधीक्षकांनी केलेल्या सूचना व आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथक शहरात आरोपीची माहिती घेत असताना एक इसम रेल्वे स्टेशन परिसरात गुन्ह्यात चोरी केलेल्या दुचाकीसह फिरत असल्याची माहिती मिळाल्यावरून वाघाळा येथील श्याम पवार याला रेल्वे स्टेशन परिसरातून शिताफीनं ताब्यात घेण्यात आलं. त्याच्या ताब्यातील दुचाकी क्रमांक MH 22 AT 8170 ही त्याच्या साथीदाराच्या मदतीनं बसस्थानकाजवळील एका दुकानासमोर चोरल्याची माहिती त्यानं दिली. यावरून त्याला नवा मोंढा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय.
महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ जिल्हा समन्वय समिती परभणीची बैठक समितीच्या अध्यक्षा तथा निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात पार पडली. यावेळी अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांची उपस्थिती होती. सुरुवातीला राजपत्रित अधिकारी महासंघाचे संस्थापक स्वर्गीय ग. दी. कुलथे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तर विषय सूचीतील विषयाप्रमाणे यावेळी कामकाज पार पडण्यात आलं. तर जिल्हा समन्वय समितीची खालीलप्रमाणे पुनर्रचना करण्यात आली आहे. अध्यक्ष अनुराधा ढालकरी, कायम निमंत्रित डॉक्टर प्रताप काळे, रश्मी खांडेकर, डॉक्टर नागेश लखमावार, सल्लागार म्हणून डॉक्टर PR Patil, उपाध्यक्ष डॉक्टर संदीप घोणसीकर, डॉक्टर श्रीरंग भुतडा, कार्याध्यक्ष डॉक्टर संदीप राजापुरे, कोषाध्यक्ष दत्ता भांगे, सरचिटणीस गणेश शिंदे, प्रसिद्धी प्रमुख प्रमोद धोंगडे, सहचिटणीस डॉक्टर NT Takle, Rajkumar Rathod Deshmukh, महिला सरचिटणीस सविता बिरगे, डॉक्टर सारिका बडे, शीतल कशवे यांची निवड करण्यात आलेली आहे. उद्या 11 जुलै रोजी उदयपूर फाईल्स हा वादग्रस्त चित्रपट रिलीज होत असून या चित्रपटाला बंदी घालण्यात यावी अशी मागणी आज सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या चित्रपटाच्या दिग्दर्शकानं जे चित्रपटात दृश्य तयार केले त्यामुळे मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्या असून या चित्रपटावर त्वरित बंदी घालण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर शेख मोहसिन, नितीन सावंत, जावेद अन्सारी, सलीमुद्दीन खतीब आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी तालुक्यातल्या इंदेवाडी येथील गायरान जमिनीवर झालेलं अतिक्रमण अद्यापही हटवण्यात आलेलं नाही. गेल्या 12 जून रोजी केवळ भूमिहीन बौद्ध बांधवांचं गायरान जमीन खोदून वृक्ष लागवड करून त्यांचं अतिक्रमण हटवलं, त्यामुळं या गरीब नागरिकांचे उदरनिर्वाहाचं साधन हिरावून गेले. येथील सर्व गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवावं या मागणीसाठी आज इंदेवाडी येथील नागरिकांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. याबाबतचं निवेदन त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं असून सर्व गायरान जमिनीवरचं अतिक्रमण हटवावं, अन्यथा आमची गायरान जमीन आम्हाला परत द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
भारत फायनान्स बँकेच्या कर्मचाऱ्याचा मोटरसायकलवर पाठलाग करून लोखंडी रॉडनं जखमी करून त्याच्याजवळील 2,51,680 रुपये घेऊन फरार झालेला भारत फायनान्सचाच कर्मचारी आरोपी असलेला कर्मचारी स्थानिक गुन्हे शाखेनं गजाआड केलाय. पाथरी पोलिसांच्या हद्दीमध्ये वडीपाटीजवळ हा प्रकार घडला होता. त्यावरून पाथरी पोलिसात गुन्हाही दाखल झाला होता. त्यातील आरोपी निखिल जाधव व शंकर चव्हाण यांचा शोध घेऊन त्यांना यापूर्वीच मुद्देमालासह हजर केलं होतं. तर तपासामध्ये भारत फायनान्सचाच कर्मचारी सामील झाला असल्याचं पुढे आल्यानं आरोपी बजरंग क्षीरसागर याचा शोध घेऊन शिताफीनं त्याला ताब्यात घेण्यात आलं. त्यानं वापरलेला मोबाईल आणि दुचाकीसह त्याला पाथरी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलंय. झाडे लावण्याबरोबरच ती जगवण्यावर भर देत पर्यावरणाचं रक्षण व पृथ्वीच्या सुरक्षिततेसाठी प्रयत्न करणाऱ्या परभणीतल्या वृक्षवल्ली ग्रुपनं आषाढी एकादशीच्या दिवशी शहरातील गंगाखेड रोडवरील माधवनगरीत निरनिराळ्या प्रकारची 85 झाडं लावली आहेत. या उपक्रमानं यंदाच्या वृक्ष लागवड अभियानाची सुरुवात करण्यात आली. यानिमित्त वृक्षदिंडी काढून पर्यावरण बचावचे नारे देण्यात आले आहेत. परभणीतल्या प्रभाग क्रमांक 2 मधील मेराजनगर इथं सुमारे 20 ते 30 वर्षापासून नागरिक वास्तव्यास आहेत. मात्र या ठिकाणी अद्यापही कोणत्याही नागरिक सुविधा देण्यात आलेल्या नाहीत. रस्ता नाली नसल्यामुळे लहान मुलांना शाळेत जाता येत नाही, तर वृद्धांनाही याचा मोठा त्रास होतोय. त्यामुळे या भागात नागरिक सुविधा पुरवाव्यात अशी मागणी या भागातील नागरिकांनी केली आहे. निवेदनावर शेख शकील, शेख खादर यांची स्वाक्षरी आहे. परभणी तालुक्यातल्या पेडगाव जिल्हा परिषद प्रशालेत गणित विषयाच्या शिक्षकाचं पद रिक्त असल्यानं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतंय. त्यामुळे हे रिक्त पद ताबडतोब भरण्यात यावं व विद्यार्थ्यांचे होणारं शैक्षणिक नुकसान टाळावं यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांना प्रत्यक्ष भेटून निवेदन देण्यात आलं. यावेळी संतोष देशमुख, अविनाश गायकवाड, गोविंद आसोरे, कर्ण कांबळे, अमोल पाथरकर, शेळके आदींची उपस्थिती होती. परभणीच्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं राष्ट्रीय विद्यार्थी दिनानिमित्त 9 जुलै रोजी सायंकाळी खंडोबा बाजार येथील मराठवाडा हायस्कूलच्या प्रांगणातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यापर्यंत भव्य अशी मशाल रॅली काढण्यात आली. या मशाल रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं विद्यार्थी व विद्यार्थिनी सहभागी झाले होते. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने निघालेल्या या मशाल यात्रेत कार्यकर्ते पेटती मशाल हातात घेऊन अग्रभागी होते. यावेळी विद्यार्थी परिषद जिंदाबाद, भारत माता की जय, वंदे मातरम आदी घोषणा देण्यात आल्या.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी शहरातल्या ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या परिसरामध्ये जुन्या जागेच्या वादातून पुन्हा मारहाणीची घटना आज दुपारी 4 वाजता घडली आहे. पीडित मोहम्मद सोहेल ठेकिया, राहणार ज्ञानोपासक कॉलेज परिसर, या तरुणाला 20 ते 30 लोकांनी संगनमत करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. सध्या हा तरुण पीडित मोहम्मद सोहेल ठेकिया जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार घेत असून पुढील तपास कोतवाली पोलीस करत आहेत. सोनपेठच्या श्री नंदिकेश्वर मठ संस्थानेचं प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी गुरुपौर्णिमेनिमित्त विविध उपक्रमानं ही गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी सकाळी संजीवनी समाधीस रुद्राभिषेक, भजन, परमरहस्य पारायण, रक्तदान शिबिर, नंदिकेश्वर शिवाचार्य महाराजांची पाद्यपूजा, श्रीमती कलावती यांच्या वतीनं सिंहासन श्री गुरुमाऊली श्री नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या चरणी अर्पण करून प्रास्ताविक चिल्लरगे गुरुजी यांनी रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित अखंड शिवनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या 100 दिवसाची कार्यालयीन सुधारणाची विशेष मोहीम या उपक्रमामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय गंगाखेड या कार्यालयाचा विभागामध्ये प्रथम क्रमांक आल्याबद्दल 10 जुलै रोजी गोपाळ मंत्री शिवप्रसाद मठपती, बालासाहेब शिंदे यांच्या वतीनं उपविभागीय अधिकारी दिलीप टिपरसे यांचा सन्मान करण्यात आला. आज गुरुपौर्णिमेनिमित्त गंगाखेड तालुक्याच्या धारासूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीनं गावातून दिंडीचं आयोजन करण्यात आलं. या दिंडीमध्ये देखावे सादर करण्यात आले. ही दिंडी गावातून पूर्ण प्रदक्षिणा घालून शेवटी विठ्ठलाच्या आरतीनं या दिंडीचा समारोप करण्यात आला. यावेळी शाळेतील शिक्षक व गावकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. परभणी तालुक्यातल्या तरोडापाटी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेला तळ्याचं रूप आलं असून शाळेच्या सभोवताली 2 ते 3 फूट पाणी साचले. त्यामुळे या शाळेत विद्यार्थी व शिक्षकांना जाता येत नाही. याबाबत प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन येथील पाणी हटवावं अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. पाथरी पोलीस ठाणे हद्दीतील 3 सराईत गुन्हेगारांच्या विरोधात महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार विविध कलमांतर्गत पाथरी उपविभागीय दंडाधिकारी यांनी हद्दपारीचे आदेश दिले आहेत. हद्दपार केलेल्या सराईत गुन्हेगार प्रताप इंगळे याला परभणी, जालना व बीड जिल्ह्यातून 1 वर्षासाठी, श्याम हरकळ याला नांदेड व बीड जिल्ह्यातून 6 महिन्याकरिता व भगवान पोवळे याला परभणी, हिंगोली, नांदेड व बीड जिल्ह्यातून 1 वर्षाकरिता नोटीस देऊन जिल्ह्याबाहेर नेऊन सोडण्यात आलेला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश लांडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक घायवट स्वामी, अतुल लोखंडे, सुरेश कदम, विष्णू वाघ यांनी केली आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.